नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील यांच्या संदर्भात मंत्रिमंडळात धडाकेबाज निर्णय काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आशा स्वयंसेविकांच्या मानधनात 5,000 रुपयांची मोठी वाढ. महाराष्ट्र राज्याच्या आरोग्य विभागाकडे कार्यरत कर्मचाऱ्यांच्या आरोग्य सेविका कर्मचाऱ्यांच्या कामात व्याप्ती तसेच त्यांना मिळणारे अत्यल्प मानधन याचा विचार करून सदर अशा स्वयंसेविकाच्या मानधनात चक्क 5,000 रुपयांची भरीव वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर वाढीव पगार माहे नोव्हेंबर 2023पासून फरकासह देण्यात येणार आहे. त्यामुळे राज्य शासनावर 961.08 कोटी रुपयांचा अतिरिक्त खर्च येणार असून सदर वाढीव खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यातील पोलीस पाटलांच्या मानधनात आता वाढ करण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. माजी राज्यमंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी यासाठी भक्कम पाठपुरावा केला होता. त्यानुसार मंत्रिमंडळाने अखेर मानधनवाढीचा निर्णय घेतला आहे. आतापर्यंत पोलीस पाटलांना 6,500 मानधन देण्यात येत होते. आता त्यात वाढ करून हे मानधन 15,000 रुपये दरमहा करण्यात आले आहे. महिला व बालविकास विभागामार्फत महिला व बालकांच्या विकासासाठी नियमित विविध उपक्रम राबविले जातात. या उपक्रमांच्या अंमलबजावणीमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसांना बळकट करण्यासाठी शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले. यावेळी मंत्री तटकरे म्हणाल्या की, अंगणवाडी सेविकांसाठी राज्य शासनामार्फत पेन्शन योजना लागू करण्याबाबतची कार्यवाही सुरू आहे. तसेच ग्रॅज्युएटी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 13,000 मिनी अंगणवाडीचे मूळ अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्यात आले आहे. तसेच सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची विभागामार्फत आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. याचबरोबर कुटुंबियांची देखील मोफत तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात येत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. अहमदनगर शहर जिल्ह्याचे नामकरण. अहमदनगर शहर व जिल्ह्याचे नामकरण अहिल्यानगर करण्यास दिनांक 13 मार्च 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. याबाबत केंद्रीय मंत्रालयास शिफारस करण्यात आलेली असून राज्यातील सर्व विभागास नामकरण करण्याबाबत कार्यवाहीचे आदेश देण्यात.